महाविकास आघाडीकडून मी उमेदवारी मागितलेली होती, परंतु महाविकास आघाडीकडून मला उमेदवारी मिळाली नाही, म्हणून आम्ही श्री शाहू समविचारी आघाडीमार्फत निवडणूक लढवत आहे. श्री शाहू समविचारी आघाडी म्हणजेच आपण महाविकास आघाडीतील माझ्याबरोबर चंदगड तालुक्याचे ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील साहेब आहेत, प्रभाकर खांडेकर साहेब आहेत, आपले भोगन कल्लाप्पाण्णा भोगन साहेब आहेत, श्रमिक मुक्ती दलाचे संपतराव देसाई आहेत, संजय तर्डेकर आहेत आणि बळीराजा संघटनेचे अध्यक्ष नितीन पाटील साहेब आहेत. हे गेले अनेक वर्षे महाविकास आघाडीचेच काम केलेले प्रमुख नेते आहेत. त्यामुळे त्यांची त्यांच्या पाठिंब्यामुळेच, त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही ही श्री शाहू समविचारी आघाडी तयार करून मी त्यांच्या पाठिंब्यामुळे अपक्ष म्हणून लढवून निवडणूक लढवत आहे. काही लोक जरी आज आपल्यावर दिसत नसतील तर मुख्य ज्यांच्याकडं पंचवीस ते तीस हजार मताचा गट्टा आहे ते गोपाळराव पाटील साहेब आणि इतर भोगन कल्लाप्पाण्णा भोगन असतील, खांडेकर साहेब, हे प्रमुख लोक मायावर आहेत. त्याच्यामुळं आपल्याला चंदगड तालुक्यातून गेल्या दोन निवडणुकीमध्ये जे मला मतदान कमी व्हायचं, ह्या तिथल्या ह्या नेत्यांच्यामुळे चंदगड तालुक्यामध्ये मला कुठल्याही परिस्थितीमध्ये पंचवीस हजारच्या पुढं त्या ठिकाणी मतदान मिळणार हे शंभर टक्के मला खात्री झाली. निवडणुकीच्या वेळेला गडहिंग्लज तालुक्यामध्ये मी स्वतः माझा ह्या ठिकाणी पंचवीस तीस वर्षाचा संपर्क असल्यामुळे मी मतदारांच्यापर्यंत पोहोचू शकलो. शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणूकचा मी लढवण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे चंदगड तालुक्यामध्ये मला आमच्या सर्व मतदारांशी संपर्क साधता आला नाही आणि त्यावेळेला चंदगड तालुक्यातील माझ्याकडे प्रमुख नेते मंडळी कोण नव्हते. त्यामुळं ह्यावेळीची जी माझी चंदगड तालुक्यातील जी आता म्हणताय तुम्ही की बाबा संपर्क आणि रणनीती कशी असेल, तर ह्या प्रमुख नेत्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी जनतेपर्यंत, मतदारांच्यापर्यंत त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत मी गेली पंचवीस तीस वर्षे समाजकारण राजकारण करणारा कार्यकर्ता आहे. समोर जे तुम्ही आव्हान म्हणते, माझ्यासमोर आव्हान कोणाचंही नाही, कारण मी मागच्या वेळेला माझ्यावर कोणी नसताना मी चव्वेचाळीस हजार मतदार घेतलेला कार्यकर्ता आहे. ह्यावेळेला तर ही सर्वजण माझ्यावर पाठिंबा आहेत, त्यामुळे कुणाचं आव्हान नाही मला, म्हणजे आव्हान आहे मला असं वाटत नाही. हा मुद्दा साहेब मी आत्ता काढलेला नाही आहे. माझे ह्याच्यापूर्वीचे सर्व कार्यक्रम, सर्व ज्या ज्या ठिकाणी माझी सभा बैठका असतील त्या ठिकाणी मी प्रामुख्यानं नामदार बाबासाहेब कुपेकर यांचा माझ्या भाषणामध्ये असू देत किंवा कार्यामध्ये असू देत, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादानंच मी मोठा झालेला कार्यकर्ता आहे असे आज देखील मी सांगतो की तो मुद्दा आजच असा नाही आहे की बाबा मी कुपेकर साहेबांच्या आशीर्वादानं ही मोठा झालेला कार्यकर्ता. पूर्वीपासून त्यांच्यावर माझं प्रेम होतं, त्यांचं माझ्यावर अतिशय प्रेम होतं. त्यामुळं मनापासून मनातच त्या बाबासाहेब कुपेकर यांचं नाव माझ्या कायम हृदयात आहे. त्यामुळं तो माझ्या तोंडातनं हा शब्द जातोच की काप कुपेकर साहेबांच्या नेतृत्वाखालीच मी तयार झालेला कार्यकर्ता. गेली पंचवीस तीस वर्षे आपण त्या ठिकाणी एवढं प्रामुख्यानं अनेक कार्यकर्ते बाबांनी तयार केले. विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत निवडणुकीला उभारायचा अधिकार कुणाला असतो, तर मी त्या प्रक्रियेमध्ये पूर्ण पदाधिकारी म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळं ह्यावेळीची ग्रामपंचायत सदस्य असू देत, सरपंच असू देत, पंचायत समिती सदस्य असू देत, उपसभापती असू देत, जिल्हा परिषद असू देत, जिल्हा बँकेचा व्हाईस चेअरमन असू देत, कारखान्याचा संचालक असू देत, एवढी पद अधिकार म्हणजे घेतला असताना तर फक्त ह्या मत ह्या मतदारसंघाचा कोणत्याही प्रकारचा साडेचार वर्षे संपर्क नसताना फक्त घराणेशाही त्यांचे वारसदार म्हणून तुम्ही जी इथं उमेदवार आणलेले आहे, त्यामुळं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर अन्याय झालेला असं मला वाटते. म्हणून ह्या घराणेशाहीबद्दल मला ह्या घराण्याशी म्हणजे काय वाट ही कारण वाटायचं कारण नाही, परंतु मला हा निवडणूक मला स्वतःहून निवडणूक लढवायचा मी निर्णय. शेवटच्या टप्प्यामध्ये मी एवढंच सर्व कार्यकर्त्यांना आणि मतदारांना आवाहन करतो की ही निवडणूक आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. आजपर्यंत चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यात मला भरपूर असा मतदारांचा पाठिंबा मिळत आहे. आता झालेल्या माझ्या प्रचाराची फेरी असू देत, प्रचार यंत्रणा असू देत, उत्तमपणे भरघोस असं आपल्याला पाठिंबा मिळत आहे. आता राहिलेल्या आठ दिवसामध्ये ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला पाठिंबा मिळावा ह्यासाठी मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती केलेली आहे की शेवटच्या आठ ते दहा दिवसामध्ये आपलं बादली असताना चिन्ह जास्तीत जास्त मतदारांच्या पोहोचवून मला मतदान करून निवडून देण्याचा विनंती करतो.